हाय, नमस्कार. चला, आता आम्ही गावी चाललो आहे. आता आपली पुढची भेट गावी होईल. गाडी काढेपर्यंत तुमच्याशी म्हटलं थोडंसं बोलून घेऊया. तर हे माझं पुण्याचं घर, बाहेरचं बाजू आहे ही दाखव. चला तर मग आता गावी जायला तयार. यांना नेहमी घाई असते सकाळी उठून निघण्याची, दुसऱ्याला पण झोपून देत नाही, स्वतः पण झोपत नाही. गाडी आली आपली. आम्हाला सोडायला येतो चांदणी चौकपर्यंत, तिथून आमची बस आहे. आली बाबा आम्ही घरी एकदा तो आमच्या. अजून तुम्हाला काय रस्त्यात मला काही कॉन्टॅक्ट करता आलं नाही, कारण मध्ये मध्ये आपलं नेटवर्क पण नव्हतं आणि नेटवर्क नव्हतं तर नव्हतं, पण उतरायला झालं नाही. भरपूर ऊन होतं, त्यामुळे उतरलं नाही. गाडी 5 मिनटाच्या वरती कुठे थांबत नव्हती आणि गर्दी पण होती जराशी. मग आता म्हटलं चल आपल्या घरी आलो आहे, आता तुम्हाला दाखवते माझं घर. आता आपण घरी आपलं आलेलो आहे. घर तर माझं तसं स्वच्छ ठेवते ती. आता आपण थोडंसं हे करून घ्या. आलं तर पिशव्या अशाच पडल्यात आपल्या. हे आता आपलं घर हळूहळू असं जसं जमेल तसं साफसफाई करायची आहे. आली तर लाईट नाही, पाणी तर भरू शकत नाही. मग आता काय करणार? जेवणाचं आता भूक येईल, भूक पण लागली. सकाळी आम्ही निघालो आहे. मी तर चहा तरी प्यायले होते, मिस्टरांनी काहीच खाल्लं नव्हतं. ते आता थोडंसं मी जी माझ्याकडे काम करते तिच्याकडून पाणी मागून घेतलं मी. ते आता थोडेसे दोन भाकऱ्या नाही तर चपात्या आणि अंड्याची पोळी आत्तापुरतं भागवून घ्यायचं. दुधाच्या पिशव्या येताना आणलेलं. तर चला चहा वगैरे काय ते करू आपण. पण दिलं तिने पाणी, हंडाभर पाणी पाठवून दिले मला. बाकीचं काय आपल्या टाकीत तो पाणी असतं, ते उपसायला भेटतं मला. आता हे साफसफाई केल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. जसं आपण ठेवून जातं ना तसं माझं घर. ॲक्च्युली माझी ताई जी काम करते ती खूप चांगली आहे, तिचे मिस्टर पण चांगले आहेत, दोघं पण नवरा बायको करतात कामं. पण आता काय आपण आल्यावर आपला हात पण लागणं आणि दुसऱ्यांनी करण्यामध्ये फरक असतो ना.
जसं मी माझं घर ठेवून जाते तसं आपल्याला व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला व्यवस्थित भेटतं पण ना. आल्यावर थोडंसं तेल होतं तरीसुद्धा डब्यात भरूनच ठेवलं तेल. आता आल्याला आपल्या दुकानात जायची गरज नाही. आता मी तुम्हाला दाखवते माझं घर. मी आपलं ठेवते, पळत पळत आपलं घासून पुसून सगळं ठेवते, त्यामुळे मला सगळं व्यवस्थित हातात भेटतं. आता काही करायचं काय करायचं विचार पडत होता. चहा आणि म्हटलं आता काय ते खाऊया, नंतर आपण ठरवूया काय करायचं. पण बोलतात ना कुठे ना कुठेतरी आपल्याकडे स्वामी आहेत. पण आठवतही नव्हतं मला की इथे तांदळाचं पीठ वगैरे असे, गव्हाचं तर पीठ मी दळून आणलं होतं, त्यामुळे चपात्या करायला तर आहे म्हणजे हे नव्हतं. म्हटलं आता आपण काय करूया, तर यांनी अंडी आणली फ्रीजमध्ये. जरासं मला तांदळाचं पीठ आहे, म्हणजे हे मिक्स आहे तांदूळ आणि मला वाटतं अजून ह्याचं पीठ आहे. तर आता एक एक दोन दोन भाकऱ्या आम्हाला होतील. आता आपण चला तर आता आपण अंड्याची पोळी आणि तांदळाची भाकरी करून घेऊया. सकाळी घाई घाई अंडा आणि भाकरी खाल्ली आम्ही अंड्याचं हे करून. आता संध्याकाळी काय कंटाळा आला, कारण आज सकाळी आल्यापासून कामच चालू होती. तरी माझ्याकडे जी ताई बाई कामाला आहे ती सगळं करून जाते, तिचे मिस्टर वगैरे. तर आपण घरी असं आल्यावर आपल्याला वाटतं ना नाही ते नाही. तर आता आज 4 वाजेपर्यंत आटपाटप केली आपली सगळी. आणि आता संध्याकाळचा आपण मेनू बघणार. मॅच चालू आहे, मॅच बघते एकीकडे. आणि आता मी अंड्याचं हिंग कांद्याचं वरण दाखवते तुम्हाला. आता साधं जेवण, कारण हेवी का रात्रीची पण झोप पूर्ण नाही, सकाळी पण लवकर उठलं, दुपारी पण मी आटपतच असते, त्यामुळे झोप नाही. आता मी हे बघा, ही माझी तुरीची डाळ आहे. तर ह्या तुरीच्या डाळीत मी थोडीशी मुगाची डाळ टाकते, हे करते म्हणजे जरासं घट्टपणा येतो. आणि त्याच्यामध्ये आपण हा कापलेला कांदा टाकणार आहे. आणि अशीच ही डाळ आपण कुकरला 3-4 शिट्ट्या काढून घ्यायचं. भाताबरोबरच लावते मी. हिंग कांद्याची वरण करणार आहे. जर कोकणातलं आपल्या साईडचं कोण असेल त्याला हिंग कांद्याचं वरण कसं करतात ते कदाचित माहिती पण असेल. तर हे मी कुकर लावून घेते. मग हे वरण कसं करतात तुम्हाला पण आवडेल, तुम्ही नक्की करून बघा मी दाखवल्यावर. आता आपण कुकर लावून घेऊया हे आधी. आता मी अंड्याचं हे काढणार आहे, त्यासाठी मी एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये इथे बारीक चिरलेल्या मिरच्या आहेत, आपल्या थोडीशी हळद टाकून घेऊया.
आता मिरच्या जास्त असल्या कारणाने मी थोडंसं लाल तिखट टाकते, म्हणजे जास्त तिखट नको, कारण जागरण खूप झालेलं आहे तो. त्यामुळे आता हे मी मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं 5 ते 7 मिनटासाठी, म्हणजे आपल्या इकडे कुकर पण झालेलं आहे. कुकरच्या थंड होईपर्यंत याला थोडंसं आपण असं झाकण ठेवायचं, म्हणजे पाणी सुटेल त्याला. मीठ वगैरे टाकलं आहे आपण. आपल्या कांद्याला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. कांदा पण हे पण घेतलं होतं, चुरडून पण घेतलं होतं थोडंसं मी हाताने, त्यामुळे व्यवस्थित पाणी सुटलं. आता आपण ही अंडी जी आहे ती फोडून घेऊया त्याच्यामध्ये. आणि आता एकीकडे हिंग कांद्याचं वरण दाखवते तुम्हाला मी. हे आता आपली डाळ मस्त की शिजून निघालेली आहे. त्याच्यात आमची गावची गावाला आमच्या तुरीची डाळ होती, ती त्याच्यात मी मिक्स केलेली आहे. अजून चव छान होते त्याला. त्याच्यात आपण मीठ टाकायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते गॅसवरती काढून दुसऱ्या टोपात काढून गरम केले तरी चालेल, किंवा घरात आम्ही दोघेच आहोत, आम्हाला डाळी भरपूर होईल म्हणून ते त्याच्यात काही पाणी बिणी नाही ओतणार आहे. ते आम्ही अशा आता हे हिंग टाकते मी. हिंग व्यवस्थित टाका, छान त्या हिंगाच्या वासानेच आपल्याला जेवण जातं. मस्त की हलवून घ्या. डाळ गरम असल्यामुळे ते पटकन मीठ आणि आपली हिंग आहे ते एकजीव होतं. जर तुम्हाला वाटलं हे जरासं आपल्याला कमी पडेल किंवा काय, आता आम्ही दोघंच आहोत म्हणून आम्ही तर थोडंसं संध्याकाळचं टायमिंग आहे, उद्या शिळं नको राहायला, म्हणजे आता ह्याच्यात पाणी बिणी नाही होत नाही, असंच आम्ही दोघं भातावर घेणार. इथे आपली अंड्याची पण तयारी झालेली आहे. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. इथे तवा ठेवलेला आहे आपण गॅसवरती. तो तवा जरा गरम झाला की आपण त्याच्यावर अंड्याची पोळी घालून घेऊया. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. तुम्हाला हे सगळ्यांनाच येतं अंडं, पण आता म्हटलं चला हिंग कांद्याचं वरण दाखवते तुम्हाला मी. काय आजचा माझा पूर्ण दिवस मी तुम्हाला दाखवला, आता एवढंसं कशाला सोडू म्हणून मी ते तुम्हाला दाखवते. 3 अंडी घेतली, एक कांदा घेतला मस्तपैकी, 3 मिरच्या पण घेतल्या, थोडासा मसाला पण घेतला. आता ह्याच्यावर आपण अंड्याचा पोळा थोडंसं हळूच उलटी केलं मी. हे बघा, त्याच्यावरतीच आपण डाळ टाकून घेऊया 1 मिनिट आधी. तर हे माझ्या मिस्टरांना मी ताट भरते. तुम्हाला पाहिजे असेल तर वाटीत घ्या, पियाला पण आता दोघंच आहे, पाणी नाही आमच्याकडे, लाईट नसल्यामुळे, त्यामुळे मी थोडंसं त्यातल्या त्यात भागवण्याचा प्रयत्न करते.
हिंग कांद्याचं वरण, अंड्याची पोळी आपली. बघा आजचा माझा दिवस तुम्हाला मी कसा काय घालवला ते दाखवलं. तुम्ही पण बघा माझे व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल.